85,000 रुपये पगार, तेही फक्त ग्रॅज्युएशन पास झालेल्या उमेदवारांना. आणि ते पण जर कास्टमध्ये असाल तर 55% मार्क्स असतील ग्रॅज्युएशनला तरी तुम्हाला तो पगार मिळणार. अशी कोणती नोकरी आहे, चला आपण बघूया. तर सेंट्रल बँक भरती 2025 निघाली आहे. 1266 जागांसाठी सेंट्रल बँक क्रेडिट ऑफिसर या पदाची नोकरी करते. ॲक्च्युली या जागा 1000 जागा आहे. मित्रांनो, तुमचं फक्त 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी जर तुमच्याकडे असेल आणि जर तुमची कास्ट SC, ST, OBC असेल तर तुमच्याकडे 55% जरी असेल आणि त्याची पदवी असेल तरी चालते तुम्हाला. मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2024 रोजी 20 ते 30 वर्षापर्यंत वयाची अट आहे. यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करा. जनरल, OBC आणि EWS कास्टसाठी 750 रुपये फी आहे आणि SC, ST आणि महिलांसाठी फक्त 150 रुपये फीमध्ये तुम्ही हा अर्ज करू शकताय, ज्याच्यासाठी पगार तुम्हाला दिला जाणार आहे 48,480 ते 85,920 रुपये. 30 जानेवारीला अर्ज सुटलेत आणि 20 फेब्रुवारी ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन अर्ज कुठं करायचा आहे तुम्हाला? Nokari Bagha, गुगलवर सर्च करा Nokari Bagha, तिथे या सेंट्रल बँक भरतीची लिंक तुम्हाला मिळेल. लिंकवर क्लिक करा, सरळ खाली या, जाहिरात बघा, त्यानंतर या क्लिक करा पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि एखाद्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा.